जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक विचित्र तारीख पावसासंदर्भात आहे. एकोणीस सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी ढगफुटीचे अलर्ट आहेत. एकोणीस सप्टेंबरचे जे काही पावसाचं प्रमाण असेल ते रात्रीच्या वेळेला किंवा दुपारनंतर दिवस मावळतीच्या वेळेला कुठल्याही टायमिंगला मध्यरात्री हा अलर्ट असेल. यामध्ये मराठवाड्यातले एक दोन जिल्हे सांगत नाही, सर्व जिल्ह्यांसाठी ही धोका आहे. त्यामुळे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्राला ही एकोणीस सप्टेंबर थोडी विचित्र राहू शकते. याबाबत ही पूर्वकल्पना अनेक शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. नदीकाठच्या शेतकऱ्यांना, नदीकाठच्या गावांना या टायमिंगला थोडं रात्रीच्या वेळेला जागरूक राहा असा अलर्ट माझ्याकडनं आहे. आणि यामध्ये जास्त करून प्रामुख्याने हिंगोली, नांदेड, परभणी, जालना जिल्हा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरसह नाशिक क्षेत्राबरोबरच दक्षिण महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, पुणे, सातारासह अनेक भाग आहेत. यामध्ये बीडचा पण समावेश आहेच. आणि हा जो काही पाऊस असेल.